केरळ, बिहार व सिक्कीमचे माजी राज्यपाल स्वर्गीय दादासाहेब गवई यांच्या पत्नी निसर्गप्रेमी असलेल्या माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई म्हणजे सर्वांच्या आईसाहेब यांचा ८३वा वाढदिवस सामाजिक पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. रविवारी त्यांचा वाढदिवस कमलपुष्प निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळीच काँग्रेस नगर येथील कमलपुष्प निवासस्थानी शेकडोंनी आईसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष कीर्ती अर्जुन यांनी पुष्पगुच्छ देत नतमस्तक होऊन जन्मदात्या आईसाहेबांना शुभेच्छा दिल्या. तर रिपाई राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांनी सुद्धा केक कापून आईसाहेबांना शुभेच्छा दिल्या. शक्ति महाराज यांच्या वतीने पुष्पगुच्छ देत वाढदिवसांच्या मंगलकामना दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी हजेरी लावून कमलताईंना शुभेच्छा दिल्या. शिवसेना शिंदे गटचे नेते नानकराम नेभनानी, मनोज बख्तार, सुरेश रतवा, प्रीती मिश्रा यांच्यासह शेकडोंनी भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या.